नमस्कार, मी मनीषा तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत करते. तर चला 32 वेळाच्या formula आपण यूज करूया. तर मी तुम्हाला बोलतीच होती की 21 दिवसाच्या चॅलेंजमध्ये मी तुम्हाला उद्यापासून दाखवणार. तर आजपासून मी तुम्हाला 32 वेळा कसं जेवण करता ते दाखवणार आहे. तर 32 वेळेसाठी मी ही प्लेट आणली, सॅलेड, ज्वारीची भाकर आहे, अर्धीच घेतली, मेथीची भाजी आहे आणि टमाट्याचा ठेचा आहे. तर याच्यात अगोदर आपल्याला या अर्धी भाकर आहे, तुम्ही एक घ्या, दोन घ्या, एक चपाती घ्या, दोन चपाती घ्या, काही हरकत नाही. फक्त अगोदर एकच घ्यायची. त्याचे असे थोडे छोटे छोटे तुकडे करायचे, हे बघू शकता, छोटे छोटे आपल्या बोटाचे एवढे तुकडे करायचे, छोटे छोटे, अर्ध्या पोळीचे, अर्ध्या चपातीचे, अर्ध्या पोळीचे तुकडे करून घ्यायचे. आणि जेणेकरून म्हणजे हलकं जेवण करायचं, भाकर हलकी राहते पचायला पण. तर मी माझ्या वेट लॉसमध्ये मी भाकर ॲड केलेली आहे. तर कमीत कमी अर्ध्या भाकरचे 40 तुकडे तरी झाले पाहिजे, एवढे तुकडे करायचे. एका पोळीचे 40 ते 50 तुकडे करायचे. तुम्ही म्हणसाल एवढं, आणि याच्यावरती जात नाही जेवण. तुम्ही म्हणसाल एक पोळी दोन पोळी खाता, पण अगोदर एकच घ्यायची, अर्धीच घ्यायची, कारण त्याच्यावरती जेवण जात नाही. कारण 32 वेळा असा formula आपण 32 वेळा चावून खाणार आहे, तर जात नाही जेवढं आपण जेवतो तेवढं. आणि पोट बी भरून जाते, नंतर कंटाळा येतो जेवण करायचा, कारण पोट भरलेलं राहते. पोट भरलं म्हणजे सोडून द्यायचं असं जरूरी नाही की एकच पोळी खायची की अर्धी चपाती खायची, असं जरुरी नाही आहे. जेवढं आपल्या पोटाला लागतं तेवढंच खायचं. आणि याच्यामध्ये पोट भरून जातं, तुम्हाला दिवसभर वाटणार नाही की मी जेवली नाही की काही नाही, एकदम पोट पॅक वाटतं. तर बघू शकता मी याचे तुकडे केले, माझे 50 तुकडे झाले अर्ध्या भाकरचे. तर हे पण उडून जाईल माझं, एक तर जाऊ बी शकते पोटात जेवढे भूक आहे. कमीत कमी अर्धा तास ते पाऊण तास जेवण करायचं, 50 मिनटं होता माझे, अर्धा तास होतो, 40 मिनटं होता, म्हणजे जेवढ्या हिशोबानं जेवढं पोट जर लोक भरत नाही तर लोक मी खाते. तर बघू शकता मी सर्वात अगोदर एक घास तुम्हाला खाऊन घेते. माझ्या बोटाच्या एवढाच तुकडा केलेला आहे मी, एवढाच करायचा, आपल्या नखून एवढा छोटे छोटे तुकडे करायचे आणि 32 वेळा खायचे. बघू शकता मी तुम्हाला दाखवते आता. आणि सॅलेड घ्यायचं, सॅलेड बी 32 वेळा चावून खायचं.
जर लोक पाणी होत नाही तर लोक खातच राहायचं, पाणी झाल्यावरच गिळायचं. पूर्ण पाणी झाला होता माझा घास, पूर्ण तोंडाला पाणी सुटलं होतं तेव्हाच मी गिळला. असं आपल्याला प्रत्येक घास 32 वेळा मोजून चावा. एक तर कोणाची कोण म्हणजे मोजणं नाही होत, तर जर लोक तोंडामध्ये घास पाणी होत नाही तर लोक चावायचा आणि खायचा. मी 100% गॅरंटी घेऊन सांगते की तुमचं वजन कमी होईल. तुम्ही करून बघा, 32 वेळा formula बघा. चॅनलवरती पण आहे, यूट्यूबवरती पण आहे, ज्यांचा 32 वेळा formula आहे त्यांचे व्हिडिओ बघा. 100% फरक पडतो म्हणजे पडतो, 100% पडतो. मला पडला आहे म्हणून मी तुम्हाला शेअर केला, तुमच्यापर्यंत पण गेला पाहिजे. काही काही जणांना हिंदी समजत नाही, त्याच्यामुळे मी मराठीमध्ये व्हिडिओ टाकतो, कारण ते सर्व व्हिडिओ हिंदीमध्ये आहे. जेवण खाणं तुम्हाला नाश्ता बी तसंच करणं पडेल, जेवण पण तसंच करणं पडेल, जे रातचं जेवण राहते ते पण तसंच करणं पडेल. आणि शक्यतो रातचं जेवण 7च्या अगोदर जेवा. मी 7च्या अगोदर जेवते. 32 वेळा चावूनच खाणे. आपल्याला कोणतं बी वस्तू गोड असो, गोड पण खा तुम्ही, गोडला पण मना नाही, गोड पण बघा, पण 32 वेळा चावूनच खा. 32 वेळा चावून खा, पूर्ण पाणी होईपर्यंत खा, जेणेकरून आपलं आणि 1 तासाने ग्रीन टी प्या. कोणाला शक्यता नाही ग्रीन टी प्यायला, गरम पाणी शक्यतो प्या, जेणेकरून आपलं लवकर वजन कमी होईल. मी हे टिप्स तुम्हाला नंतर सांगणारच आहे माझी रुटीन, पण मी आता शक्यतो तुम्हाला 32 वेळा चावून खाणे म्हणजे काय तर मी तुम्हाला दाखवते की 32 वेळा चावून असं खाता. आपल्याला अर्ध्या पोळी एक पोळीच्या वर जेवण जात नाही. तुम्ही म्हणसा ना एवढं कमी जेवण तर अशक्तपणा येईन, हे येईन, नाही येत. तुमचं पोट दिवसभर तुम्हाला भरेल वाटेल. तुम्ही नाश्ता केला तुम्हाला दुपारी जेवण करायची पण इच्छा होणार नाही, एवढं पोट पॅक वाटते. अर्धी पोळी एक पोळीच्या मध्येच आपलं पोट आपल्याला पॅक वाटते. तर अशा प्रकारे मी हे जेवण फिनिश करते, नंतर तुमच्यासोबत बोलते.
तर बघू शकता, माझं जेवण एकदम फिनिश झालेलं आहे, बघू शकता. तर अशा प्रकारे मी जेवण केलेलं आहे. मला पूर्ण 40 मिनटं लागले. मी तुम्हाला अगोदर दाखवला नाही टाईम, त्याच्यामुळे आता टाईम दाखवू शकत नाही. पण उद्या मी तुम्हाला टाईम सगळे दाखवेन की मी या टायमाला जेवण करायला बसली आणि या टायमाला माझं जेवण झालेलं आहे. तर अशा प्रकारे 32 वेळा चावून खा, 100% तुमचं वजन कमी होईल. नाश्ता असो, जेवण असो, रातचं जेवण असो, तुम्ही तसंच खा. आणि शक्यतो गरम पाणी प्या, कोमट पाणी प्या. नाही कोणाला सूट होत तर काही हरकत नाही, थंड पाणी प्या. 4 लिटर पाणी आपलं झालं पाहिजे. सॉरी, 40 आलं तर 4 लिटर आपलं पाणी पिणं झालं पाहिजे. कमीत कमी 3 लिटर तरी आपण पाणी दिवसातून पिलं पाहिजे, कारण पाण्याचा पण खूप मोठा वाटा आहे वजन वेट लॉसमध्ये. तर पाणी हे जरुरी आहे. आणि अशा प्रकारे मी माझं रुटीन तुमच्यापर्यंत दाखवणारच आहे रोजचं माझं, की मी कसं यूज करते, काय करते. आता 21 दिवसाचं मी तुम्हाला कंपल्सरी दाखवणार आहे की मी 21 दिवस मी असं जेवण करणार आहे आणि तुम्हाला माझ्यात फरक काय वाटतो. मला भरपूर फरक पडला म्हणून मी खरी खरी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवते आहे. खोटं याच्यामध्ये काहीच नाही. तुम्ही पण करून बघा 100%. मला खाली कमेंट करा की ताई मी तुझ्यासोबत या चॅलेंजमध्ये येते आणि मी तुमच्यासोबत समोरच जेवण करून दाखवते. कारण व्हिडिओ आपण जास्त 40 मिनटाचा काढू शकतो, पण तेवढं नेटचा प्रॉब्लेम येतो. नेट नाही माझ्याकडे तेवढं, त्याच्यामुळे मी पूर्ण जेवण तुम्हाला फिनिश होईपर्यंत 40 मिनटं नाही दाखवू शकत. त्याच्यामुळे मी तुम्हाला कशी जेवण करते, काय करते ते दाखवणार आहे आणि 10 मिनटाच्या आजचा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही माझा व्हिडिओ खाली कमेंट करा की ताई आम्ही पण करताय तुझ्यासोबत, आणि मग मला सांगा 8 दिवसांनी 1 किलो तरी वजन तुमचं कमी होईल 8 दिवसामध्ये. तर मला 100% गॅरंटी घेऊन सांगते मी तुम्हाला की 8 दिवसामध्ये तुमचं 1 किलो तरी वजन कमी होईल. तुम्ही हा formula यूज करा. प्रत्येक जेवण आपलं जे पण खाणं आहे ते 32 वेळा चावून खा. तर अशा प्रकारे माझं पण जेवण झालेलं आहे आणि तुमच्यापर्यंत मी दाखवलेलंच आहे. तर चला, व्हिडिओ खूप मोठा होतो आहे, तर व्हिडिओ आवडला लाईक कमेंट करा आणि नक्की सांगा माझे व्हिडिओ असे आवडत आहे का तुम्हाला की नाही आवडत ते पण सांगा. आवडत असेल तर मी खरं तुमच्यापर्यंत खरी माहिती पोहोचवण्याचा खूप प्रयत्न करेन आणि माझे अनुभव माझं स्वतःचंच वैयक्तिक दाखवत आहे मी की मला काय फायदा झाला ते दाखवत आहे, की दुसऱ्यांचं ऐकलं म्हणून दाखवत नाही आहे. अगोदर मी ते formula यूज केला आणि नंतरच तुमच्यापर्यंत मी ते पोहोचत आहे. तर मला खाली कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये. उद्या नक्कीच या, उद्या नक्कीच मी तुमच्यापर्यंत अजून दुसरं मील दाखवणार आहे की मी दुसऱ्या टाईमला काय खाणार आहे, सर्व व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.